अमेरिकेसोबत भारताचा मुक्त व्यापार करार लवकरच होणार असून हा करार सातत्यानं संयम ठेवून वाटाघाटी करण्याचंच फळ आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत आज राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या खासदारांची बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. हा करार आणि इतर व्यापार करार आता बदललेलं जग भारताकडे झुकत आहे याचंच द्योतक असल्याचं पंतप्रधान म्हणाले. या बैठकीत अमेरिका आणि इतर अनेक देशांसोबत झालेल्या व्यापार करारांबद्दल रालोआ नेत्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन केलं. या बैठकीत भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नवीन यांचा देखील सत्कार करण्यात आला. या बैठकीला केंद्रीय मंत्री अमित शहा, राजनाथ सिंह, जे पी नड्डा, अश्विनी वैष्णव, भूपेंद्र यादव, लोकजनशक्ती पक्षाचे चिराग पासवान, अण्णा द्रमुकचे खासदार एम थंबीदुराई, राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल, अपना दलच्या खासदार अनुप्रिया पटेल यांच्यासह रालोआचे खासदार उपस्थित होते.